हरि ओम. करोना न करोती. योगदास श्री जय गणेश जोशी लिखित आध्यात्मिक लेख क्रमांक पाच. न करोती. तुझे सद्य शिल्लक असलेले संचित संपले की अंतिमतः तुला माझ्याकडे यावेच लागेल. याला अन्य पर्याय नाही. कारण आता चौऱ्याऐंशी लक्ष जीवांच्या माध्यमामधून माझी सृष्टीलीला तू असलेल्या या शेवटच्या अंशात्म्याच्या माध्यमामधूनही अवलोकन करून झाली आहे. तुझी वैश्विक यात्रा संपन्न झाली आहे. तेव्हा आता तू काही करू नकोस. आता जे काही करायचे आहे ते मी करतो. ते आपोआप होत जाईल. फक्त तू याला विरोध करू नकोस. असे तू केलेस की तू याच जन्मी याच देही सहजच मुक्त होशील. तुला मी मुक्त करून माझ्यात सामावून घेईन. तथापि तुझी माझ्या तत्त्वज्ञानात विशेष प्रगती आहे असे मला वाटले तर मी तुला सायुज्यमुक्त करून ह्या विश्वामध्ये माझ्या कामाचा प्रचार आणि प्रसार करायला परवानगी देईल. त्यायोगे तू या विश्वामध्ये स्वमर्जीने देहधारणा आणि देहत्याग करून माझे काम सतत करू शकशील. जीवन जगत स्वतः आनंदी राहून सर्वांना आनंद देत राहशील. तथापि जर तू तुझ्या मर्जीने वर्तन करून मुक्तीमध्ये अडथळा आणशील तर ते माझ्यापासून दूर होणे आहे. ती माझ्याशी प्रतारणा आहे. ती आत्महत्या आहे. त्यामुळे तू माझ्यापासून दूर होशील आणि आयुष्य जगत सतत दुःखात पिचत राहशील. लेख क्रमांक सहा. न करोती. माझ्याकडे येण्यासाठी तुला काहीही करायची आवश्यकता नाही. तू काही करणे म्हणजे माझ्याकडे येण्यात बाधा आहे. मला प्राप्त करण्यासाठी अनेक जण अनेक गोष्टी करतात, कारण काहीतरी केल्याशिवाय काही होत नाही असा त्यांचा अनुभव आहे. परंतु हा त्यांचा भौतिक जगतामधील अनुभव आहे. त्याचा येथे काही उपयोग नाही, उलट दुरुपयोग आहे. माझा नामघोष करतात, भजन, कीर्तन, नृत्य, पूजा करतात इत्यादी. हे सर्व कोणासमोर? तर बाह्यभागी बांधलेल्या मंदिरामधील जड मूर्तीसमोर. मी तर अनाम, अमूर्त, अदृश्य, अरूप, निराकार, सूक्ष्म, वर्णनातीत, मौन, चैतन्य, ऊर्जा इत्यादी आहे. काय उपयोग आहे अशा गोष्टींचा? हे सर्व मला कसे दिसणार, कसे ऐकायला येणार, कसे उमजणार?
हे असे करत असताना ते त्यांचे अस्तित्व राखून असतात. त्यामुळे त्यांच्यात आणि माझ्यात सतत दुरी राहते. मी अंशात्मा असून देहाच्या अंतःकरणात आहे. मला प्राप्त करण्यासाठी तुला बाह्यभागी काहीही न करता देहाच्या आत यावे लागेल. माझ्याप्रमाणे अदृश्य, अरूप, निराकार, सूक्ष्म, मौन, चैतन्य, ऊर्जा इत्यादी व्हावे लागेल. तेव्हा कोठे तुला माझा ठिकाणा सापडेल आणि मला तुझी चाहूल लागेल. यासाठी तू काहीही करायचे नाही तरच हे शक्य आहे. ही माझ्याकडून वाजत असलेली एका हाताची टाळी आहे. म्हणजे काय ते सांगतो. हरि ओम.